नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता मानिनीने काव्याकडून वचन घेतलेलं असतं की तू पार्थपासून दूर राहायचंस आणि म्हणूनच तिला गेस्ट हाऊसमध्ये राहायला सांगितलेलं असतं. आता इथे मानिनी पार्थला म्हणते की ती अभ्यास करण्यासाठी गेस्ट हाऊसमध्ये राहायला जाणार आहे. त्यावेळेला पार्थ म्हणतो त्या कशाला, मीच जातो, त्यांना उगीच त्रास नको. त्यावेळेला काव्या पार्थकडे पाहायला लागते. आता इथे मानिनी म्हणते अरे त्रास कसला त्यात, तिला जायचंय तर जाऊ देल ना. अगं आई काव्या नको तिकडे, त्यांना त्रास होईल, इथे त्यांचं सगळं सामान त्या सुद्धा सेट झाले आहेत ना, नको नको त्यांना उगीच त्रास नको, मी जातो गेस्ट हाऊसमध्ये. आता इथे काव्या म्हणते नाही नको पार्थ, मीच जाते, हे वरती आहे ना आपली गेस्ट रूम, त्यामुळे मला अभ्यास करण्यासाठी बरं होईल.
काय आहे?
इथे खाली ही रूम असल्यामुळे हॉलमध्ये कोणीही येणं जाणं करतं, त्यामुळे मला डिस्टर्ब होतं. आता इथे काव्या खूपच नाराज झालेली असते आणि पार्थला म्हणते उगीच तुम्ही हट्ट करू नका, जाऊ दे मला. आता इथे पार्थ म्हणतो प्लीज वगैरे काही म्हणू नका, बरं ठीक आहे तुम्ही जाताय ना तर जा तुम्ही गेस्ट रूममध्ये, उगीच तुम्हाला माझ्या बडबडीचा त्रास नको, पण तुम्ही ज्या वेळेला झोपायला याल त्यावेळेला तुम्हाला माझी बडबड ऐकावीच लागेल. त्यावेळेला आता मानिनी म्हणते अरे पार्थ ती तिची बॅगच घेऊन जाणार आहे. आता हे ऐकून पार्थ थोडे आश्चर्यानेच म्हणतो काव्या आपण एकाच घरात राहतो ना, मग बॅग घेऊन कशाला जाताय तुम्ही? आता इथे काव्या थोड्याशा हलक्या सुरात म्हणते वचन दिलं आहे.
आता
त्यावेळेला पार्थ म्हणतो कुणाला? काव्या म्हणते मी स्वतःला वचन दिलं आहे. डोळ्यातील पाणी पुसत काव्या म्हणते मी माझं मलाच वचन दिलं आहे, जायला लागणार पार्थ. आता इथे काव्या आणि पार्थ एकमेकांकडे बघायला लागतात आणि मानिनी पार्थच्या पाठीवर हात ठेवते आणि त्या रूममधून निघून जाते. आता इथे काव्या बॅग आवरायला घेते. आता इथे पार्थला खूपच वाईट वाटत असतं आणि काव्या देखील कपडे घेत घेतच रडायला लागते. आता इथे नंदिनी आणि जीवाचा सीन दाखवला आहे. नंदिनी किचनमध्ये स्वयंपाक करत असते, त्यावेळेला जीवा तिथे येतो आणि नंदिनी म्हणते अरे तुम्ही आलात? त्यावेळेला जीवा म्हणतो हो. आता इथे जीवा नंदिनीला चहासाठी विनंती करत असतो. तो म्हणतो I know मी तुला चुकीच्या वेळेला सांगत आहे, पण मला एक कप चहा देशील का प्लीज? आता इथे नंदिनी म्हणते अहो प्लीज काय त्यात, देते ना करून. त्यावेळेला जीवा म्हणतो नाही, तू देखील दिवसभर काम करून येतेस, थकून येतेस, मग अशा वेळेला तुला त्रास देणं बरोबर आहे की नाही असं म्हटलं. त्यावेळेला नंदिनी म्हणते ठीक आहे हो, चहा करायला किती वेळ लागतोय? आता इथे नंदिनी म्हणते बरं ठीक आहे, तुमचा आजचा दिवस कसा गेला? त्यावेळेला जीवा म्हणतो हा ठीक गेला, असं काही हॅपिंग घडलं नाही, म्हणजे खूप लोकांना भेटून खूपच थकलोय मी. त्यावेळेला नंदिनी म्हणते बस इतक्यात थकलात, असं थकून कसं चालेल जीवा? आता जीवा म्हणतो हो हो बरोबर आहे, मी थकलो आहे असं नाही म्हणायला पाहिजे ना, थकायला नाही पाहिजे, म्हणजे तू देखील दिवसभर काम करून येतेस पण मी थकले आहे असं कधीच म्हणत नाही. आता जीवा म्हणतो आणि इतकं असूनही मी तुला कधी पाणी सुद्धा विचारलं नाही. आता नंदिनी म्हणते अहो ठीक आहे हो, जास्त जीवाला लावून घेऊ नका, तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करताय ना तेच खूप आहे माझ्यासाठी, त्यामुळे द्या सोडून. बरं ठीक आहे, तुमच्या कामाचं काय झालं ते सांगा मला, ते ऐकण्यामध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. आता जीवा म्हणतो हो मला देखील असंच झालं होतं, घरी येऊन तुझ्याशी सगळं कधी शेअर करतोय. आता नंदिनी म्हणते कुणा कुणाला भेटलात, कशा झाल्या तुमच्या मीटिंग? आता जीवा म्हणतो बऱ्याच जणांना भेटलो मी, पण माझा एक्सपिरियन्स फंडिंग करण्या इतका योग्य वाटला नाही त्यांना आणि काहीच पॉझिटिव्ह घडलं नाही असं म्हणून जीवा थोडासा निराश होतो.
Teams.
आता हे पाहून नंदिनी म्हणते ठीक आहे हो, लगेच कसं घडेल सगळं पॉझिटिव्ह, आत्ताच सुरू केल्यात ना या गोष्टी, थोडा वेळ तर द्या, सगळं व्यवस्थित होईल, फक्त हिंमत हारायची नाही. रोज सकाळी उठायचं, स्वतःला एक स्माइल द्यायची आणि सगळ्यांना रोज भेटायचं. आता इथे नंदिनी चुटकी वाजवतच म्हणते या अशा चुटकी वाजेपर्यंत डील क्रॅक करताल तुम्ही. आता इथे जीवा म्हणतो खरंच असं घडेल का ग? त्यावेळेला नंदिनी म्हणते हो का नाही, नक्की घडेल, आपण जसा विचार करतो ना तेच घडत असतं. आता नंदिनी म्हणते अहो तुमच्या तर समोरच्याला कन्व्हिन्स करण्याची कमाल जादू आहे, विसरलात का आनंद निवाससाठी एक मोठं डोनेशन मिळवून दिलंय तुम्ही. आता इथे जीवा म्हणतो हं असं कसं विसरीन, सगळं लक्षात आहे माझ्या. आता नंदिनी म्हणते तुम्हाला ज्यावेळेला लो फील होईल त्यावेळेला इतकंच करायचं आणि तुम्ही तुमच्या बोलण्याने समोरच्याला किती छान पटवून सांगता, बस इतकंच करायचं आहे. त्यावेळेला जीवा म्हणतो पण जमेल ना ग मला? त्यावेळेला नंदिनी म्हणते हो नक्की. आता नंदिनी म्हणते अहो जो मुलगा अंडर फिफ्टीन मध्ये पाच बॉलमध्ये तीस रना काढून टीमला जिंकवतो तो मुलगा काहीही करू शकतो.
जमेल.
आता जीवा लगेच म्हणतो अगं हे तुला कसं माहीत? आता नंदिनी म्हणते माहीत आहे मला, आई बोलता बोलता एकदा बोलून गेल्या पण मी पक्क लक्षात ठेवले ते, त्यामुळे उमेद हारायची नाही. आता जीवा म्हणतो नाही नाही त्याची तर मला अजिबात. आता नंदिनी म्हणते त्यामुळे उमेद हारायची नाही. जीवा म्हणतो नाही नाही त्याची तर मी चिंताच करत नाही, कारण माझी उमेद माझ्या सोबतच आहे ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते कोण बरं? त्यावेळेला जीवा म्हणतो तू आहेस ना. आता हे ऐकून नंदिनी थोडीशी चाचपडते आणि चहामध्ये दूध घालायला तोंड तिकडे करते. आता जीवा म्हणतो अगं तू माझं विचारलंस पण तुला कसा दिवस गेला ते सांगितलं नाहीस. आता नंदिनी म्हणते अहो आनंद निवासमध्ये रोजच असं काही हॅपनिंग घडत नाही, पण आमच्याकडेही आज महत्वाची मीटिंग होती. त्यावेळेला जीवा म्हणतो महत्वाची मीटिंग म्हणजे काहीतरी जबरदस्त प्लॅनिंग सुरू आहे वाटतं. आता नंदिनी म्हणते हो म्हणजे काय, टेन्थ अॅनिव्हर्सरी आहे आनंद निवासची, म्हणजे जोरदार तयारी सुरू आहे, सगळे खूपच एक्सायटेड आहेत. आता जीवा म्हणतो काय सांगतेस, परवा आनंद निवासची टेन्थ अॅनिव्हर्सरी आहे, उद्यापासून मीही येतो ना, आपण छान तयारी करूया. त्यावेळेला नंदिनी म्हणते मग तुमच्या कामाचं काय कराल? नंदिनी म्हणते आधी तुम्ही जे काम हाती घेतलंय ते पूर्ण करा ना, आनंद निवासच्या कामामध्ये तुम्ही नेहमीच मला मदत करत असता. पण जीवा म्हणतो महत्वाचा इव्हेंट आहे ना आणि दोन दिवस आलो तर कुठे बिघडलं? आता नंदिनी म्हणते नाही तुम्ही यायचं नाही, एका कामावर फोकस करा ना तुम्ही. जीवा म्हणतो अगं नंदिनी. नंदिनी म्हणते नाही नाही म्हटलं ना, ऐका माझं जरा, तुमची गाडी रुळावर आली ना की मला छान वाटेल. आता जीवा म्हणतो नाही नाही तुला जर बरं वाटणार असेल तर मी जोमाने कामाला लागतो. आता इथे नंदिनी थोडी घाईघाईतच बोलते हो मला देखील खूप तयारी करायची आहे, रेखाताईंना फोन करायचा आहे, आनंद निवाससाठी काही गोष्टी मागवायच्या आहेत. खूप गडबडीत बोलत असते, त्यामुळे जीवा म्हणतो अगं चिल, थोडी शांत हो, होईल सगळं व्यवस्थित होईल, अजिबात लोड घेऊ नको आणि मला नाही वाटत तुला कोणतं आणि मला नाही वाटत आनंद निवासचं कोणतं काम करताना तुला लोड येत असेल. त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो नावातच आनंद आहे, त्यामुळे कसला आला आहे लोड. आता जीवा म्हणतो, हो हो बरोबर आहे, त्या नावातच गंमत आहे आणि ती वास्तू तशीच राहो. आता नंदिनी म्हणते, हो ते तर होईलच हो, पण परवा अॅनिव्हर्सरी दिवशी आनंद निवासच्या रेंट रेन्युअल आहे, ते करायला हवं. आता जीवा म्हणतो, हो हो नक्की होईल, पुढच्या पन्नास वर्षांसाठी होईल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तथास्तु म्हणतो आणि नंदिनी हसायला लागते. आता नंदिनी जीवाला चहा देते आणि म्हणते, हा घ्या चहा. त्यावेळेला जीवा म्हणतो, thank you, याची तर खूपच गरज होती. आता दोघेही चेस करून चहा घ्यायला लागतात. आता इकडे काव्या तिची बॅग भरायला लागलेली असते, तेवढ्यातच पार्थ तिथे येतो. काव्या थोडी नाराजच झालेली असते, उदास असते आणि तिची बॅग भरत असते. हे पार्थ पाहतो आणि पार्थ काव्याला म्हणतो, नेमकं काय झालं आहे काव्या, तुमचा चेहरा का असं उतरला? त्यावेळेला काव्या म्हणते, नाही हो काहीच झालं नाही. त्यावेळेला पार्थ म्हणतो, कोणाला फसवताय, मला की स्वतःला? आता इथे पार्थचं असं बोलणं ऐकून काव्या पुन्हा कपाटाकडे ड्रेस आणायला जाते आणि पुन्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला तर खुश व्हायला हवं होतं, ही रूम सोडून जाताय म्हणून तुम्ही. त्यावेळेला काव्या म्हणते, तुम्हाला असं का वाटतंय? आता पार्थ म्हणतो, का म्हणजे तुम्ही आता गेस्ट रूममध्ये जाणार आहात म्हणजे माझी कटकट नसेल ना, म्हणजे तुम्हाला बेड शेअर करावा लागणार नाही, एसीचं कूलिंग कमी करावं लागणार नाही, म्हणजे तुम्हाला माझी कोणतीच कटकट नसेल ना, तुम्हाला त्रास द्यायला कोणीच नसेल, अभ्यासावर छान फोकस करता येईल. आता काव्याला मात्र हे ऐकताना खूपच त्रास होत असतो. आता पार्थ म्हणतो, करेक्ट डिसिजन आहे तुमचा, आता अभ्यासावर फोकस करा बरं का. आता काव्या काहीच बोलत नाही, शांत असते आणि निराश देखील असते. हे पाहून पार्थ म्हणतो, तुम्ही तुमच्या इच्छेने निघालात का हो? आता इथे काव्या खाली मान घालूनच हो असं म्हणते. त्यावेळेला पार्थ म्हणतो, नेहमीसारखा उत्साह दिसत नाही चेहऱ्यावर. आता इथे काव्या खूपच अडकळत निराश सुरात म्हणते, काय आहे ना पार्थ, आपल्याला एखाद्या जागेची सवय झाली आणि ती जर जागा सोडायला लागलो तर खूप त्रास होतो आणि तसंच काहीतरी होतंय माझ्या बाबतीत. आता इथे पार्थ काव्याकडे पाहत म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्ही जागा सोडून जाताय याचा त्रास होतोय का तुम्हाला? आता इथे काव्या पार्थकडे पाहत म्हणते, म्हणजे आणखीन कशाचा व्हायला पाहिजे त्रास? आता इथे पार्थ मान हलवतच म्हणतो, नाही कशाचा नाही, आणि म्हणतो, काही हरकत नाही, तुम्ही निघालाय ना गेस्ट रूममध्ये, जा तुम्ही, पण मी खूप मिस करेन. आता इथे पार्थ म्हणतो, म्हणजे माझं तुम्हाला चिडवणं आणि तुम्ही माझ्यावर रागवणं म्हणजे त्या निमित्ताने तरी तुम्ही माझ्याशी बोलत होतात, नाही तसं तरी कुठे लांब जाताय तुम्ही, इथेच तर जाताय, म्हणजे आधीमध्ये येत जा माझ्याशी बोलायला, नाहीतर मी येईन तुमच्याकडे.
तुम्हाला.
आता पार्थ असं बोलल्यानंतर काव्याला मानिनीचे सगळे बोलणे आठवते. मानिनीने पार्थपासून दूर राहण्याचं वचन काव्याकडून घेतलेलं असतं आणि काव्याने ते वचन दिलेलं असतं. आता इथे काव्या पटकन विचार बंद करते आणि पार्थला म्हणते, नाही नाही तुम्ही माझ्याकडे अजिबात यायचं नाही. आता इथे पार्थ म्हणतो, एक पाच मिनिट आलो तर काही फरक पडत नाही. त्यावेळेला काव्या म्हणते नाही नाही अजिबात यायचं नाही. आता पार्थ म्हणतो काव्या काही इश्यू आहे एवढा? काव्या म्हणते हो आहे इश्यू, येऊ नका म्हटले ना तर येऊ नका प्लीज. अहो म्हणजे मला बोर होईल ना, विरंगुळा म्हणून येईन अगदी दोन मिनिट, म्हणजे मी नाही कटकट करणार, म्हणजे अगदी थोडा वेळ येईन मी, आणि मी तुमची परमिशन मागत नाहीये, मी येणार म्हणजे येणार. त्यावेळेला काव्या म्हणते ऐकणार आहात की नाही? आता काव्या थोडी ओरडूनच म्हणते सांगितलं ना एकदा यायचं नाही म्हणजे नाही, प्रत्येक वेळेला स्वतःचं बोलणं खरं करत जाऊ नका हो, ऐकत जा कधीतरी मी सांगितलेलं. त्यावेळेला पार्थ म्हणतो एवढा प्रॉब्लेम आहे का माझा? आता काव्या म्हणते कधीतरी ऐकत जाओ माझं. त्यावेळेला पार्थ म्हणतो एवढा प्रॉब्लेम आहे का माझा? बरं ठीक आहे नाही येणार, पण अधूनमधून माझं तोंड दाखवलं तर चालेल का? का ते सुद्धा, असं पार्थ थोडासा निराश होऊन म्हणतो. त्यावेळेला काव्या म्हणते सॉरी, थोडं रागाच्या भरात जास्तच बोलले मी, नको नको ते बोलले मी तुम्हाला, पण मी काय म्हणते ते नीट ऐका. आता अशी कोणतीही गोष्ट हट्टाने करायला जाऊ नका. आता पार्थ म्हणतो मग काय करू, या रूममध्ये एकत्र राहून ज्या चांगल्या वाईट सवयी मला लागल्या आहेत त्या काही सोडून देऊ का? जशा की तुम्ही या रूम सोडून चालल्या आहात. तुमचं माहीत नाही काव्या, पण मी बऱ्याच गोष्टी मिस करेन. माझं चिडवणं, तुमचं फिसकारणं, या बेडवर उलटं सुलटं झोपणं, माझं घोरणं, तुमचं चिडणं, रात्री अकरा अकरा वाजता युनिव्हर्सला प्रे करत राहणं, मध्यरात्री देशमुख अशी हाक मारणं, हे सगळं विसरून जाऊ का एका रात्रीत? कसं शक्य आहे हे? माझं ठीक आहे हो, तुम्हाला जमेल का? बोला ना आता. आता का शांत आहात? एकदा बोलावंसं वाटलं नाही का माझ्याबरोबर? आईकडून कळते मला ही गोष्ट. चार महिन्यानंतर जी गोष्ट घडणार आहे त्या गोष्टीचा विचार करून मला आत्ता वेड लागायला लागले आणि तुम्ही आता असं म्हणून पार्थ शांतच होतो. आता काव्या म्हणते चांगलंच आहे ना, जी गोष्ट चार महिन्यानंतर घडणार आहे ती आत्ताच घडत आहे आणि ती गोष्ट घडत आहे ते चांगलंच आहे ना. आपण दोघं एकत्र राहून चांगल्या वाईट सवयी आपल्याला लागल्या आहेत त्या मोडत आहेत, ते चांगलंच आहे ना. आणि या जुन्या गोष्टी मोडून नवीन गोष्टी अंगीकारू शकतो. आता काव्या म्हणते आणि चार महिन्यानंतर आपण जेव्हा एकमेकांना सोडू त्यावेळेला माणूस म्हणून आपल्याला जो त्रास होईल तो त्रास होऊ नये म्हणून प्रॅक्टिस होईल आपली, नाही का? आता पार्थ म्हणतो कमालच आहे, म्हणजे उद्या होणारा त्रास कमी व्हावा म्हणून आत्तापासूनच सुरुवात करतोय आपण. आता इथे काव्या म्हणते तसंच काहीतरी, आणि बॅगा उचलते आणि येऊ का म्हणते. त्यावेळेला पार्थ म्हणतो येण्यासाठी जात आहात का? आता काव्या म्हणते स्वारी जाते मी. त्यावेळेला पार्थ म्हणतो जाणं गरजेचं आहे का काव्या? आता इथे पार्थ असं म्हणतो आणि काव्या रूममधून बाहेर जायला निघते. जाता जाता स्वतःच्या मनाशी विचार करायला लागते, काय होतंय मला, इतका त्रास का होत आहे, काहीतरी हातून सुटतंय अशी फिलिंग काय येते मला, एकच मजलावरती जायचंय पण या खोलीतून माझा पाय का निघत नाहीये, खोलीत जीव जडलाय की, असा स्वतःशीच विचार करायला लागते. आता काव्या हा विचार करतच असते, तेवढ्यातच पार्थ पाठीमागून म्हणतो फक्त खोलीतच जीव जडला नाही काव्या तुमचा. आता काव्या पार्थसमोर येऊन उभी राहते. त्यावेळेला पार्थ म्हणतो पुन्हा एकदा विचार करा काव्या.
आता इथे पार्थ म्हणतो, अभ्यासासाठी खोली सोडणं म्हणजे विंडोकडची सीट मिळाली नाही म्हणून ट्रेन सोडण्यासारखंच आहे, ही ट्रेन सुटू देऊ नका असं पार्थ म्हणतो. आणि आता काव्या तेथून जायला लागते. जाणारच इतक्यात पार्थ म्हणतो, थांबा काव्या. आता पार्थ ते ट्विन्स घड्याळ असतात त्यापैकी काव्याचं घड्याळ काव्याला देतो आणि म्हणतो, हे घ्या तुमचं घड्याळ. त्यावेळेला काव्या म्हणते, हे तर बंद आहे, सॉरी म्हणजे मागच्या वेळेला ज्यावेळेला माझं घड्याळ फुटलं त्यावेळेला तुम्हाला या घड्याळाचं वैशिष्ट्य सांगायचंच राहिलं, हे घड्याळ आपल्या हाताच्या नाडीवर चालतं. आता ते घड्याळ काव्याच्या हातात पार्थ स्वतः घालतो आणि ते घड्याळ सुरू होतं. त्यावेळेला पार्थ म्हणतो, हे बघा सुरू झालं. आता पार्थ स्वतःचं घड्याळ दाखवतच काव्याला म्हणतो, हे बघा माझं घड्याळ सुरू आहे कारण माझी नाडी सुरू आहे. ज्या दिवशी माझं घड्याळ बंद पडेल त्या दिवशी समजायचं माझी नाडी सुद्धा, असं म्हणतच असतो. तेवढ्यातच काव्या पटकन पार्थच्या तोंडावर हात ठेवते आणि काव्या खूपच इमोशनल झालेलं दाखवलं आहे. आजचा भाग इथेच संपवला आहे. आता पुढील भागामध्ये वसूआत्या कुणाशी तरी फोनवर बोलत असतात आणि सांगत असतात, मी सांगितलेली माहिती काढायला घ्या, मला त्या नंदिनीला खूप मोठ्या अडचणीत आणायचं आहे. त्याचबरोबर पार्थ आणि काव्या रूममध्ये असतात आणि काव्या पार्थला तेथून जाण्यासाठी सांगत असते आणि पार्थने काव्याचा हात धरलेला असतो आणि हेच आता मानिनी पाहते. आता पुढील भागामध्ये मानिनी काव्यावर आणखीन ओरडणार का किंवा काय म्हणणार हेच आपण पाहणार आहोत.